Rajyamajha News, आपल्या हक्काची डिजिटल वाहिनी.
अंबरनाथमधील एका सव्वीस वर्षीय तरुणाला गोरेगाव पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत. गोरेगावमधील एका व्यावसायिकाला अंबरनाथमधील तेजस शेलारने बिश्नोई गँगचे नाव वापरून पंचवीस लाखांची खंडणी मागितली होती. त्या व्यावसायिकाने गोरेगाव पोलीस ठाण्यात तक्रार दिल्यानंतर अंबरनाथमधील तेजस शेलारला अठरा तासात बेड्या ठोकण्यात आल्या. अंबरनाथच्या पूर्व भागात राहणारा तेजस शेलार हा गोरेगावमधील एका केमिकल कंपनीत कामाला होता. त्याला ऑनलाईन मोबाईल गेम खेळण्याचं व्यसन होतं. ऑनलाईन गेम खेळल्यामुळे त्याच्यावर लाखो रुपयांचं कर्ज झालं. याच कर्जातून बाहेर पडण्यासाठी तेजसने शक्कल लढवली आणि आपल्याच कंपनीच्या मालकाला बिश्नोई गँगच्या नावाने धमकी देऊन पंचवीस लाखांची खंडणी आणि एक किलो सोन्याची मागणी केली. या पैशातून झालेलं कर्ज फेडण्याच्या उद्देशाने तेजसने खंडणी मागितली होती. त्याच्या विरोधात तक्रार दिल्यानंतर अठरा तासात गोरेगाव पोलिसांनी तेजसला ताब्यात घेतलं. त्याची चौकशी केली असता त्याने गुन्ह्याची कबुली दिली आहे. तेजसला बी एन एस तीनशे आठ, तीनशे एकावन्न गुन्हेगारी आणि धमकी अंतर्गत येणाऱ्या कलमानुसार अटक करण्यात आली आहे. या प्रकरणाचा गोरेगाव पोलीस अधिक तपास करत आहेत. दरम्यान तेजस हा ऑनलाईन गेमिंगच्या आहारी गेला होता, त्यामुळे त्याला गुन्हेगारीकडे जावं लागलं. या प्रकरणामुळे ऑनलाईन गेमपासून सावध राहावे असं आवाहन सुद्धा पोलीस प्रशासनाकडून करण्यात आलं आहे. Rajyamajha News, Ambernath.
Rajyamajha News, आपल्या हक्काची डिजिटल वाहिनी.